B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. mahapur किंवा अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यातील शेती पिकाचं मोठं नुकसान झालं. त्यामुळं बँकेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड कशी करायची असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा होता. त्यांना दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. शेतकऱ्यांच्या कर्जवसुलीला सरकारनं एक वर्षाची स्थगिती दिली आहे. तसंच शेतकऱ्यांकडून वर्षभर कर्जाची वसुली करू नये असे आदेशही राज्य सरकारनं बँकांना दिले आहेत. या निर्णयामुळं पूरबाधित शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं शेतकऱ्यांना खुशखबर दिली आहे. राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जवसुलीला एक वर्षाची स्थगिती देण्याचा निर्णय घेतलाय. तसंच शेतकऱ्यांकडून कर्जाची वसुली करू नये असे आदेश सरकारनं बँकांना दिलेत. पूरस्थितीमुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना यंदा कर्ज भरावं लागणार नाही. राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकांना कर्जवसुलीला स्थगिती देण्याचे आदेशही सरकारनं दिलेले आहेत. राज्य सरकारच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना यावर्षी कर्ज भरण्याचं टेन्शन राहणार नाही. आता थेट पुढच्या वर्षी कर्जाचे हप्ते भरावे लागणार आहेत. काही दिवसांपूर्वी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी नागपूरमध्ये आंदोलन केलं होतं. त्यावेळी सरकारनं त्यांच्याशी चर्चा करून 30 जून 2026ची डेडलाईन कर्जमाफीसाठी देण्यात आली आहे. त्यामुळे 30 जून 2026पर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. या निर्णयानंतर आता राज्य सरकारनं शेतकऱ्यांना कर्जवसुलीसाठी स्थगितीची खुशखबर दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा आनंद द्विगुणित झाला आहे.